नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो. नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी तुम आगे, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित शाह तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज बिहारचा सकाळपासून ट्रेंड आपण बघतोय. आत्ता जवळजवळ 190+ असा आता स्कोर आहे. नक्कीच त्याच्यामध्ये थोडी वाढ होईल, पण पुन्हा एकदा बिहारनं एनडीए सरकारवर, आदरणीय पंतप्रधान मोदींच्यावर आणि नितीश कुमारजीवर हा विश्वास टाकलेला आहे. अशा पद्धतीनं चांगलं काम गेल्या 10 वर्षामध्ये एनडीए सरकारनं बिहारमध्ये केल्यामुळं ह्या आपल्याला जागा मिळालेल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा बिहारचा विकास होईल हे नक्कीच आपण बघू. आणि अशा पद्धतीनं एकूण सबंध देशामध्ये एनडीए सरकार आज आहे आणि एक चांगल्या प्रकारे काम आपल्या देशामध्ये होत आहे. आज सबंध भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याला निरोप देऊन सकाळी अर्ध्या तासाच्या निरोपावर ही एवढी सगळी मंडळी आलेली आहेत आणि सगळ्यात चांगल्या पद्धतीने हा आपण उत्सव साजरा केलेला आहे. फटाके फोडलेले आहेत, सगळ्यांना पेढे वाटलेले आहेत. असा हा जल्लोष आपण आता केलेला आहे.
नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो. नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी तुम आगे, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित शाह तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.